Good evening to all of you. सर्व शिक्षक बांधवांचं मी स्वप्नील हिवराडे आपल्या ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आपण मागे बॅच संदर्भात काही डेमो लेक्चर कंडक्ट केले होते. ओके, जी आपली आचार्य चाणक्य बॅच वन पॉईंट झिरो आपण सुरू केलेली आहे टी ई टी परीक्षेसाठी, त्याचे आपण डेमो लेक्चर बघितले. साधारण चार लेक्चर आपण आपल्या चॅनलवरती कंडक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सर्वांनी त्या लेक्चर्सला अतिशय भरभरून स त्याला प्रतिसाद दिलेला आहे. अतिशय त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी प्रतिक्रियाही तुमच्या नोंदवलेल्या आहेत. तुम्ही अजूनही हे लेक्चर मिस केले असतील तर चारही लेक्चर बघा. ओके, पहिल्या लेक्चरला तर अतिशय सर्वांच्या तुफान कमेंट्स आहेत. ओके, तुमच्या प्रतिसादाने मी स्वतः भारावून गेलेलो आहे मित्र. तर आपण अशाच प्रकारे या बॅचमध्ये आता पी वाय क्यू देखील त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. Topic wise P Y Q cover करणार आहोत. तर काही जवळपास आठ ते दहा टॉपिक्स मी तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबवरती कव्हर करून देणार आहे आणि बाकीचे सर्व काही टॉपिक्स आपण त्या बॅचमध्येच पी वाय क्यू सर्व अनालिसिस करून देणार आहे. तर तुम्ही आवर्जून हे लेक्चर मिस केले असतील तर आवर्जून हे लेक्चर सर्वांनी बघा. पहिल्या दिवसाला, सेकंड, थर्ड आणि फोर्थ डेला आपण जे काही त्या ठिकाणी बॅचमध्ये ॲक्च्युली कशा प्रकारे टीचिंग आहे, कशा प्रकारे आपण जाणार आहोत, त्या सर्व काही गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मी क्लिअर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या लेक्चरचा फायदा घ्या. तुम्हाला गणित कशा पद्धतीने सोपं करण्यात येईल, त्याला आपण कशा पद्धतीने कमीत कमी वेळेमध्ये उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, अशा सर्व लॉजिक्स, कन्सेप्ट, संकल्पना, ट्रिक्स मी तुम्हाला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपला विद्यार्थी आउट ऑफ मार्क्स कसे मिळवेल गणितामध्ये असा माझा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. सो या बॅचचा फायदा घ्या. तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील नक्कीच त्यांना शेअर करा. ओके, तर आपण पुढे जाऊया मित्रांनो. आज आपण दोन टॉपिक्सचे पी वाय क्यू या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. एक म्हणजे कॅलेंडर आहे आणि एक म्हणजे डाईस आहे. वारंवार या दोघीही टॉपिक्सवरती प्रश्न विचारले गेले आहेत आणि कशा संदर्भाचे, कशा प्रकारचे क्वेश्चन आहेत, त्यांना आपण कशा प्रकारे डील केलं पाहिजे. ओके, तर ते आपण या ठिकाणी समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर आपण कॅलेंडरचे पी वाय क्यू बघूया. कॅलेंडरचा लास्ट एक जे व्हिडिओ मी घेतलेला आहे तो सर्वांनी बघितला असेल तर निश्चित तुम्हाला हे विश्लेषण अजून सोपं वाटेल. नसेल बघितला तर ते तो व्हिडिओ अजून एकदा समजून घ्या, पूर्ण रिवाईज करा आणि त्यानंतर तुम्हाला कॅलेंडरचे पी वाय क्यू त्या ठिकाणी समजणार आहेत. सो जास्तीत जास्त लिंक शेअर करा. ओके, लाईक्स तुमचे येऊ द्या. तर कॅलेंडरमध्ये तुम्हाला मी मागच्या लेक्चरला सांगितलेलं आहे की आपल्याला एक बारा अंकी नंबर प्रत्येक महिन्यामध्ये जे ऑड डेज असतात ते तुम्हाला सर्वांना माहिती पाहिजे. ओके, तर बघा आता ऑड डेज लक्षात ठेवण्याकरता तुम्हाला एक ट्रिक, एक नंबर पण दिलेला आहे, तीस बत्तीस बत्तीस तेहतीस, तेवीस आणि तेवीस असे बारा महिन्यांकरता हे बारा नंबर आहेत. जानेवारी करता February, March, April, May, June, July, August, September, October, November and December. Okay, तर बाराही महिन्यांसाठी आपण या ठिकाणी हे नंबर्स लक्षात ठेवायचे. हे ईच अँड एव्हरी मंथ मध्ये आठवडे संपल्यानंतर जे शिल्लक दिवस असतात त्यांना आपण ऑड डेज म्हणतो. हे प्रत्येक महिन्यामधील ऑड डेज आहेत. ओके, तर मित्रांनो हे ऑड डेज लक्षात ठेवा, तुम्हाला फार बेनिफिट याचा होणार आहे. आता कॅलेंडरचा अभ्यास करताना अजून एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. जे काही विशिष्ट दिवस आहेत, ओके, मग ते नॅशनल डेज असू द्या किंवा इंटरनॅशनल डेज असू द्या, हे सर्व तुम्हाला एका पेजवरती लिहून घ्यायचे आहेत. कारण की आपल्याला टीईटीला जर आपण पीवायक्यू बघितले त्यामध्ये प्रश्न आहेत की शिक्षक दिवस दिवशी चौदा सप्टेंबर शिक्षक दिवशी दोन हजार पंधराला जर गुरुवार असेल तर त्याच वर्षामध्ये पंधरा ऑगस्टला कुठला वार असेल. ओके, म्हणजे पर्टिक्युलर डेज तुम्हाला माहिती पाहिजे. काही जे महापुरुष आहेत जसं की गांधीजी आहेत यांची तुम्हाला जयंती माहिती पाहिजे, टिळक जयंती माहिती पाहिजे, या सर्व काही गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. शिक्षकाला या गोष्टी माहिती असाव्यात असाच या परीक्षा कंडक्ट करणाऱ्या जी काही कमिटी आहे, समिती आहे, त्याचा तो त्या ठिकाणी उद्देश आहे. सो आपल्याला हा फुलफिल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. विशिष्ट आणि महत्वाचे जे दिवस आहेत ना कॅलेंडरमधील, त्या दिवसाचे तारखा तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा आणि नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वांनी हे काम आवर्जून सर्वांनी करून घ्यायचं. तर आपण एक्झाम्पल्सला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला तो कोड लागणारच आहे पुढे. आपण पहिल्या एक्झाम्पलकडे टीईटी दोन हजार तेराला हा पीवायक्यू विचारला गेला आहे, पेपर एक मध्ये हा पीवायक्यू विचारला गेलेला आहे. ओके, तर बघा प्रश्नाचं स्वरूप बघा. दोन हजार अकरा साली गांधी जयंती रविवारी येते. ओके, तर त्याच वर्षातील प्रजासत्ताक दिनाचा वार हा कोणता असेल? मित्रांनो या ठिकाणी आपण लिहूया की दिलेला वार आधी लिहायचा. दोन हजार अकरा या साली म्हणजे दोन ऑक्टोबरला गांधी जयंती असते हे आपल्याला माहिती असेल तरच आपल्याला ह्या प्रश्नाला सॉल्व्ह करता येईल. हे रविवारी आहे. ओके, रविवार हा वार दिलेला आहे आता, आणि त्याच वर्षामध्ये प्रजासत्ताक दिवस म्हणजे वर्ष सेम आहे, वर्ष सेम आहे, प्रजासत्ताक दिवस आहे तो सव्वीस जानेवारीला, बरोबर. मग आता आपल्याला ही मांडणी या ठिकाणी करायची आहे मित्रांनो. आणि मग आपल्या लॉजिकनुसार मी तुम्हाला मागच्या प्रिव्हियस फोर्थ डेला जो व्हिडिओ घेतलेला आहे कॅलेंडरचा, त्यामध्ये या सर्व गोष्टी मी स्पष्ट केलेल्या आहेत, बरोबर. काय करायचं आपल्या लॉजिकनुसार, याचे दोन भाग करायचे, इकडचा पार्ट बघाय बघायचा, वर्षामधला हिशोब करायचा, इकडचे ऑड डेज किती आहेत तर झिरो ऑड डेज आहेत, बरोबर. आता आपल्याला या ठिकाणी इकडचा हिशोब करावा लागेल. सो आधी जानेवारी येईल की ऑक्टोबर येईल, जानेवारी येणार आहे, सो जानेवारीकडून आपल्याला ऑक्टोबरकडे जावं लागेल. मी तुम्हाला सांगितलेलं रिव्हर्स काउंटिंग असेल तर येणारं उत्तर हे मायनसमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. सो मित्रांनो जानेवारी, फेब्रुवारी, त्यानंतर मार्च येणार आहे, एप्रिल, मे, जून, ओके, त्यानंतर जुलै, ओके, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जुलैनंतर ऑगस्ट, सप्टेंबर आणि मग ऑक्टोबर अशा पद्धतीने तुम्हाला या सर्वांचा आपल्याला ह्या ठिकाणी ऑड डेजनुसार आता जायचंय. जानेवारीमध्ये सव्वीस दिवस झालेले ते घ्यायचे नाहीत, उरले किती, पुढे पाच दिवस उरतील. फेब्रुवारीमध्ये झिरो, मार्चमध्ये तीन दिवस असतील, एप्रिलमध्ये दोन, मे मध्ये तीन, जूनमध्ये दोन, जुलैमध्ये तीन मित्रांनो, ऑगस्टमध्ये देखील तीन असतात, सप्टेंबरमध्ये दोन ऑड डेज असतात, ऑक्टोबर रनिंग आहे, ऑक्टोबरची डेट दिलेली आहे दोन, तर ही दोन इथं घ्यायची. आता पटकन यांना ऍड करत जायचं, पटकन यांचा हिशोब करून घ्यायचा, बरोबर. याचा हिशोब जर आपण केला तर काय होणार आहे बघा, पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि हे पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि हे चार या ठिकाणी होणार आहेत पंचवीस. तर ह्या पंचवीसला या ठिकाणी आपण सातने भाग देऊया, सात त्रिक एकवीस, जी बाकी उरेल ती मांडायची, बाकी चार उरणार आहे. आता ह्या चारला चिन्ह मी तुम्हाला आधीच सांगितलेला मायनस द्यावा लागेल. सो रविवारमध्ये आपल्याला चार दिवस पुढे जायचंय. तर याचा आन्सर चार दिवस मागे गेल्यानंतर बुधवार येणार आहे. याचा आन्सर चार दिवस मागे गेल्यानंतर बुधवार येणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. I hope सर्वांना क्लिअर झालं असेल. मागचा व्हिडिओ मिस केला असेल तर आवर्जून तो बघा, फोर्थ डेचा व्हिडिओ, तुम्हाला तरच या पी वाय क्यूचं विश्लेषण त्या ठिकाणी समजणार आहे, बरोबर. कॅलेंडरमध्ये इतरही फार प्रकार आहेत, जवळपास तीन लेक्चरमध्ये आपण कॅलेंडर आपल्या ऍप्लिकेशनमध्ये कंडक्ट करणार आहोत. ते व्यवस्थित सम-, समजून घेतलं तुमचा कॅलेंडरचा मार्क्स जाणार नाही म्हणजे जाणार नाही. ओके, तर अ, अशा पद्धतीने ह्या पी वाय क्यूला आपण सॉल्व्ह करायचं आहे. सेकंड बघा आता काय म्हटलेलं आहे. चला कोण सांगेल तुमच्यापैकी लोकमान्य टिळक जयंती कधी असणार आहे? एनिवन नोज? चॅटबॉक्समध्ये सांगा. दोन हजार बारा साली टीईटी पेपर एकला दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारला गेला आहे. दोन हजार बारा या वर्षी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. ओके, सव्वीस जानेवारी लक्षात घ्या, दोन हजार बारा या दिवसाला गुरुवार होता, या दिवसाला गुरुवार दिलेला आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर त्याच वर्षातील लोकमान्य टिळक पुण्यतिथीचा वार कोणता असेल दोन हजार बारालाच, मग तो माहिती असणं गरजेचं आहे. कोणी सांगितलेलं आहे चॅटबॉक्समध्ये? चला कोणी सांगेल? एक ऑगस्टला आहे, मग इथे एक ऑगस्ट आपण लिहूया. तर आता याचे पुन्हा आपण दोन पार्ट करायचे, इकडचा पार्ट पुन्हा झिरो आहे. आता जानेवारी आधी येणार आहे, सो जानेवारी, February, March, April, May, okay, जून, त्यानंतर जुलै आणि त्यानंतर मग ऑगस्ट, अशा पद्धतीने हिशोब करायचा. जानेवारी आधी, सो स्ट्रेट फॉरवर्ड काउंटिंग आहे, सो आपल्याला ये-, येणारा आन्सर हे प्लस मध्ये असेल. जानेवारीचे सव्वीस दिवस झाले, आधीचे घ्यायचे नाही, पुढे उरतात पाच. पुढे फेब्रुवारीमध्ये आपल्याला झिरो ऑड डेज असतात. ओके, नेहमी झिरो घ्यायचे. मार्चसाठी तीन, एप्रिलसाठी दोन, मे साठी तीन मित्रांनो. जूनमध्ये ऑड डेज दोन असतात, जुलैमध्ये तीन असतात, ऑगस्टमध्ये एकच दिवस झालेला आहे, तो एक लिहायचा. आता बेरीज करायची, तीन आणि एक चार, दोन या ठिकाणी सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि दोन या ठिकाणी अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि पाच एकोणवीस होतील. डिवाइड बाय सात करा, सात दोन चौदा, उरले पाच, या पाचला प्लस पाच करूया आपण. तर आपल्याला प्ला हे पाच आणि हे झिरो ऍड केलं तर पाच होईल. म्हणजेच गुरुवारमध्ये मला पाच दिवस पुढे जायचंय, गुरुवारमध्ये मला पाच दिवस पुढे जायचंय. तर मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी गुरुवारमध्ये पाच दिवस आपण जर पुढे गेलो तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी मंगळवार मिळणार आहे. तुम्ही करून बघाल हिशोब, या ठिकाणी मंगळवार मिळणार. आता हे एवढं पटकन का करतोय मी, हे जेव्हा मी सेकंड लेक्चर घेईल ना कॅलेंडरवरती बॅचमध्ये, तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये मी हे सांगणार आहे की मी क्विक कशा पद्धतीने पाच दिवस पुढे पटकन कशा प्रकारे करून घेतोय हे तुम्हाला मी सांगणार आहे निश्चित. ठीक आहे सर. आता अशा पद्धतीने गुरुवारमध्ये पाच दिवस ऍड केले, आपल्याला मंगळवार या ठिकाणी वार मिळणार आहे. तर मित्रांनो फक्त अप्रोच समजून घ्या, मागच्या व्हिडिओमध्ये सर्व बेसिक कन्सेप्ट कॅलेंडरचे क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आवर्जून तो व्हिडिओ सर्वांनी बघा. नेक्स्ट पीवाय क्यू आहे maha tet paper एक ला दोन हजार सतराला यावरती प्रश्न आहे. एके वर्षी महाराष्ट्र दिन बुधवारी आहे. ओके, म्हणजे एक मे ला महाराष्ट्र दिवस असतो मित्रांनो, एक मे ला वर्ष दिलं नाही आता, तर त्या ठिकाणी वार दिलेला आहे वेन्सडे बुधवार, तर त्याच वर्षी स्वातंत्र्य दिवस, त्याच वर्षी हा सेम इयरमध्ये, मग पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस असणार आहे. मग हा कुठल्या वारी येणार आहे, आता वर्षाचा हिशोब सोडूनच द्या. मग आता लीप आहे की काय आहे ते आपल्याला माहिती नाही, सो नॉर्मल इयर पकडून चालायचं आणि मग एक मेच्या पुढे जायचं आपल्याला. मग आधी मे महिना येईल, मे नंतर मित्रांनो जून येणार आहे, जून नंतर आपला जुलै महिना येतो, जुलै नंतर आपला ह्या ठिकाणी ऑगस्ट महिना येतो, बरोबर. मग आता लक्षात घ्या, एक मे तारीख झालेली आहे, मे मध्ये एक दिवस झालेला आहे, उरलेले दिवस तीस उरलेले आहेत ते लिहायचे पूर्ण. जून मध्ये दोन दिवस ऑड असतात ते दोन लिहिले, जुलैमध्ये तीन असतात सो तीन घ्या. मी तुम्हाला नंबर सांगितलेला आहे तीस बत्तीस बत्तीस तेहतीस तेवीस तेवीस. आता सर्वांचा हा पाठ झालेला असेल, मागच्या लेक्चरमध्ये मी स्पष्ट केलेला आहे. जुलैचे तीन आहेत, ऑगस्टची तारीख पंधरा दिलेली आहे, पंधरा लिहून टाका. बेरीज करा पटकन, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि तीस पन्नास, पन्नासला सातने भाग द्या. ओके, तर पन्नासला सातने भाग दिला तर रिमाइंडर एक असणार आहे, सेवन सेवन चा फोर्टी नाईन होतात, तर रिमाइंडर एक. आता पुढे जाणार आहे आपला ॲरो, सो प्लस वन होणार आहे, सो वेन्सडे मध्ये एक दिवस पुढे जायचं आपल्याला, ह्या ठिकाणी थर्सडे आन्सर घ्यायचा आहे, थर्सडे गुरुवार या ठिकाणी आन्सर येणार आहे. ओके, हा लीप इयर नाही का, हा महत्वाचा प्रश्न आहे. इथं लीप नॉर्मल दिलेला आहे का नाही, मागच्या उदाहरणामध्ये डाऊट असेल तुम्हाला मे बी. तर बघा आता एक सेकंड एक सेकंड एक सेकंड, एक्झॅक्टली एक्झॅक्टली या ठिकाणी हे जे वर्ष आहे दोन हजार बारा हे लीप वर्ष आहे. ओके, तर लीप इयर्सचा हिशोब आपण इकडे लिहायचा असतो, लीप इयर्सचा हिशोब आपण इकडे लिहायचा असतो एक्झॅक्टली. तर दो, हे दोन हजार बारा लीप असल्यामुळे आपल्याला जानेवारीकडून ऑगस्टकडे जावं लागेल, तर हे एक या ठिकाणी ऍड करावं लागेल. सो या पाच मध्ये हा एक ऍड कर केला आपण तर आपल्याला टोटल फायनल आन्सर सिक्स असेल. सो प्लस फाईव्ह न करता इथं प्लस सिक्स करावं लागेल आणि सहा दिवस पुढे गेल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी बुधवार आन्सर मिळणार आहे. या ठिकाणी बुधवार आन्सर मिळणार आहे. ओके, लास्ट क्वेश्चन मध्ये एक छोटंसं नॉर्मल करेक्शन आहे. आपला या ठिकाणी लीप इयर असल्यामुळे हा एक मिस झाला होता, समजून घ्या. ओके, I hope तुम्हाला सर्वांना हे या ठिकाणी क्लिअर झालं असेल. ठीक आहे, तर लीप इयर मिस करू नका. फक्त एक हिंट लक्षात ठेवा, लीप इयरचा हिशोब आहे ना हा इकडे घ्यायचा आहे आपल्या प्रोसेसने. इकडे नेहमी फेब्रुवारीसाठी नेहमी झिरोच घ्यायचा आहे. ओके, चला याचा आन्सर बुधवार येणार आहे. मित्रांनो आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. पुढचा क्वेश्चन दोन हजार अठराच्या टीईटी पेपर एकला विचारला गेला, म्हणजे पेपर एक मध्ये वारंवार प्रश्न कॅलेंडरवरती आपल्याला दिसत आहेत, बरोबर. तर बघूया आपण आता एक मे ला रविवार होता, एक मे ला रविवार होता, एक मे ला रविवार दिलेला आहे, संडे दिलेला आहे मित्रांनो. तर त्याच वर्षी बालदिन, चला बालदिवस कधी असतो, चौदा नोव्हेंबरला असतो का, राईट. सो याचं आपल्याला उत्तर ह्या ठिकाणी सांगायचं आहे. मग मे टू नोव्हेंबर हिशोब करायचा आहे, मे पासून स्टार्ट करूया, मे नंतर जून, त्यानंतर मित्रांनो जुलै, okay, after that August, after that September, October आणि मग नोव्हेंबर या ठिकाणी येणार आहे, बरोबर. मग आता एक तारीख दिलेली ती झालेली आहे, पुढे तीस दिवस राहिले. I hope जून महिन्यामध्ये या ठिकाणी दोन असतात, जुलैमध्ये तीन असतात, ऑगस्टमध्ये तीन असतात, सप्टेंबरमध्ये दोन असतात, ऑक्टोबरमध्ये तीन असतात, नोव्हेंबर रनिंग आहे, चौदा दिवस या ठिकाणी दिलेले आहेत. मग टोटल करूया आपण यांची, हे इथपर्यंत पस्तीस, पस्तीस आणि पाच चाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस आणि चार सत्तेचाळीस आणि दहा सत्तावन्न. या सत्तावन्नला जर तुम्ही भाग दिला सातने, साती आठे छप्पन्न, उरला एक, या एकला चिन्ह ठरवायचं. ओके, तर आपल्याला पुढे जायचं या ठिकाणी. सो प्लस वन, संडेमध्ये प्लस वन करा, आपला आन्सर या ठिकाणी मंडे असेल, सोमवार असेल. Is that clear? Okay, चला सर्वांना समजलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस मी सर्वांना करून देते. बघा मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, तुम्हाला प्रत्येक मास्तर हा कॅलेंडर वेगवेगळ्या मेथडने शिकवू शकतो. मला स्वतःला कॅलेंडरच्या तीन मेथड्स येतात, परंतु ही जी प्रोसेस आहे ना ऑड डेजची मेथड, ही फार स्टँडर्ड आहे. ओके, फार स्टँडर्ड अप्रोच आहे, फार कन्सेप्च्युअल अप्रोच आहे, याच्याने एकही प्रश्नाचा मार्क आपला जात नाही. ओके, आणि आपण अशा स्टँडर्ड अप्रोचेसने नेहमी प्रत्येक घटक त्या ठिकाणी क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. मग दोन हजार बारा साली प्रजासत्ताक दिन गुरुवारी झाला, तर त्याच वर्षातील बाल दिवस कोणत्या वारी होईल? दोन हजार एकोणवीसला विचारला गेला आहे. ओके, दोन हजार एकोणवीसला हा प्रश्न विचारला गेला आहे. तर बघा मित्रांनो, दोन हजार बारा साली दिलेला आहे, रिपीट झालाय वाटतं हा प्रश्न दोन हजार एकोणवीसला, मागे पण एकदा होता. तर सव्वीस जानेवारीला, सव्वीस जानेवारीला या ठिकाणी दोन हजार बाराला गुरुवारी साजरा झालेला आहे, थर्सडेला आपण या ठिकाणी म्हणूया. त्याच वर्षातील बाल दिवस म्हणजे चौदा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर दोन हजार बारालाच कधी असेल हे कॅल्क्युलेट करायचंय. परत एकदा आपल्या प्रोसेसने दोन भाग करा. मग आधी जानेवारी येणार आहे मित्रांनो, त्यानंतर फेब्रुवारी, ओके, त्यानंतर मार्च, एप्रिल, मे, जून, ओके, जुलै, त्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि मग नोव्हेंबर, असा हिशोब आपल्याला करावा लागेल. मग सव्वीस दिवस झाले तर पुढे उरलेले पाच, फेब्रुवारी ते झिरो, मार्चचे तीन, एप्रिलचे दोन, मेचे तीन, जूनचे दोन, जुलैचे तीन, ऑगस्टचे पण तीन, सप्टेंबरचे दोन, ऑक्टोबरचे तीन आणि या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये चौदा दिवस आहेत. तर आता यांची ॲडिशन करायची, यांची ॲडिशन करायची. पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि हे पाच या ठिकाणी पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि हे पाच सव्वीस, सव्वीस आणि चार तीस आणि दहा चाळीस. तर चाळीसला सातने भाग देऊया, साता पाचा पस्तीस, उरले पाच. ओके, तर ॲरो आपला स्ट्रेट फॉरवर्ड, सो प्लस पाच करायचे. त्यानंतर लीप इयर आहे, सो इथं या इथं एक लीप वर्ष आहे, सो या ठिकाणी प्लस वन करायचं तर प्लस सिक्स होतील. सहा दिवस पुढे जायचं आहे, सहा दिवस पुढे जायचं तर याचा आन्सर वेन्सडे येणार आहे, बुधवार येणार आहे. करेक्ट. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या पीवायक्यू ला सोडवायचं आहे. पीवायक्यूचा अनालिसिस समजून घ्या. ही पीडीएफ तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देणार आहे. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि काही विद्यार्थी मित्र रेकॉर्डेड बघतात, नंतर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. ओके, जर तुम्हाला वेळ जमत नसेल तर मॅक्झिमम लोकांनी तुम्हाला कम्फर्ट असणारा टाइम सांगा, त्यानुसार आपण टायमिंग चेंज करू शकतो. म्हणजे तुम्ही लाईव्ह येत गेलात तर माझा पण उत्साह वाढेल आणि आपण जास्त असे पीवायक्यू या ठिकाणी डेली बेसिसला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर बघा आता एके वर्षी महाराष्ट्र दिन शुक्रवारी आहे. महाराष्ट्र दिन शुक्रवारी म्हणजे एक मे ला या ठिकाणी शुक्रवार आहे, फ्रायडे दिलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर शिक्षक दिन पाच सप्टेंबर, पाच सप्टेंबरला कुठला वार असेल, वर्ष दिलं नाहीये, इझी काम आपल्यासाठी. मे पासून स्टार्ट करायची, मे नंतर जून, ओके, त्यानंतर मित्रांनो जुलै महिना येणार आहे, त्यानंतर ऑगस्ट आणि त्यानंतर मग सप्टेंबर महिना येणार आहे, बरोबर. तर आता प्रत्येकाचे ऑड डेज आपण लिहूया. मे या ठिकाणी एक तारीख झालेली आहे, पुढे उरलेले तीस दिवस, जून मध्ये दोन उरतात, जुलैसाठी तीन ऑड डेज असतात, ऑगस्टमध्ये तीन असतात, सप्टेंबरमध्ये पाच दिवस दिलेले आहेत, पूर्ण घ्यायचे. मग बेरीज करून टाका पटकन, तीस आणि दोन बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस, पस्तीस आणि हे पाच चाळीस आणि तीन त्रेचाळीस, forty three divide by seven, seven six जा फोर्टी टू, सात सकम बेचाळ, उरला एक. ओके, तर या ठिकाणी प्लस वन करायचं आहे, प्लस वन केलं तर तुमचं आन्सर शनिवार असेल, राईट. सो शनिवार आपला आन्सर या ठिकाणी येणार आहे.
क्लिअर मित्रांनो? तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाला सॉल्व्ह करायचं आहे. जेवढे विद्यार्थी मित्र लाईव्ह येत आहेत पण ते लाईक्स करायला काटकसर करत आहेत, सर्वांना लाईक्स पण होऊन जाऊ द्या. चला पुढे जाऊया आपण पुढच्या एक्झाम्पलकडे. स्वराजचा सातवा वाढदिवस तेरा डिसेंबर दोन हजार चौदाला शनिवारी आहे. लक्षात घ्या, स्वराज नावाचा एक मुलगा आहे, त्याचा सातवा सेव्हन्थ बर्थडे आहे तेरा डिसेंबर, तेरा डिसेंबरला आहे. ओके, दोन हजार चौदाला आहे सातवा वाढदिवस आणि तो वार आहे शनिवार, तो वार आहे शनिवार. मग विचार करा, तेरा डिसेंबरच तारीख असेल त्याच्या जन्म दिवसाची. ओके, विचार करा दोन हजार चौदाला हा सातवा होता, दोन हजार तेराला हा सहावा वाढदिवस असेल, बरोबर. त्यानंतर दोन हजार बाराला मित्र हो पाचवा असेल, दोन हजार अकराला हा चौथा असेल, दोन हजार दहाला तिसरा असेल, दोन हजार नऊला दुसरा असेल, दोन हजार आठला पहिला असेल, बरोबर. इथं सातवा आहे, सिक्स, फिफ्थ, त्यानंतर इथं फोर, त्यानंतर थ्री, टू अँड हा फर्स्ट असेल. हा पहिला वाढदिवस आहे, बरोबर. पहिला वाढदिवस दोन हजार आठला म्हणजे त्या जन्म वर्ष दोन हजार सात असेल, बरोबर. आपण आपण इथं लिहूया दोन हजार सातला त्याचा जन्मतारीख आहे आणि तोच आपल्याला वार काढायचा आहे, बरोबर. तर दोन भाग करायचे, तारीख तारीख सेम आहे, वर्षामध्ये बघायचं आहे, सातचा गॅप आहे, सातचा गॅप आहे, लीप इयर काउंट करायचे, आठ आणि बारा दोन लीप इयर लागतील, तर नऊ भागीला सात करा, उरले दोन. आता चिन्ह आपल्याला ठरवायचं आहे, मागून जावं लागतंय आपल्याला, स्ट्रेट फॉरवर्ड नाही, सो मायनस करावं लागेल, मायनस टू, शनिवारमधून दोन दिवस मायनस करा, आपल्याला मागे गेल्यानंतर शुक्रवार आणि गुरुवार हा वार मिळणार आहे. चला, क्लिअर सर्वांना? ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो या प्रश्नांना आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. I hope सर्वांना क्लॅरिटी आली असेल. तर टी ई टी पेपर एकला दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारला गेला आहे. ओके, तर हा प्रश्न मी तुम्हाला होमवर्क ठेवतोय. After the end of the session तुम्ही सर्वांनी याचं आन्सर कमेंट करायचं आहे. ओके, व्यवस्थित वाचा, तशाच पद्धतीने हा हे एक्झाम्पल आहे, सर्वांनी सोडवून याचं उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मलाही लक्षात येईल किती जण सिरियसली लेक्चर अटेंड करत आहेत आणि किती जण या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण शिक्षक झाल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रश्न करणारच आहोत, ठीक आहे. आणि मला या ठिकाणी संधी मिळाली तुम्हाला प्रश्न विचारण्याची, तर नक्कीच तुम्ही त्या गोष्टीला प्रतिसाद द्या, तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. आता आपण जाणार आहोत डाईस टॉपिककडे. डाईस टॉपिकमध्ये दोन प्रकार असतात, एक एक डाईस जो आहे हा स्टँडर्ड डाईस असतो, ओके, आणि एक डाईस जो आहे हा जनरल प्रकारचा डाईस असतो. ओके, अतिशय कन्सेप्च्युअल टॉपिक आहे हा, आपण त्याचे कन्सेप्ट क्लिअर त्याला सॉल्व्ह करता येतात. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आपला जो पहिला प्रकार आहे की ज्यामध्ये आपल्याला एक कॉमन अंक मिळू शकतो, वन कॉमनची आपली ट्रिक अतिशय भारी आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या ऑपोजिट पेअर शोधावे लागतात. नंतर आपल्याला दोन कॉमन मिळतात, टू कॉमन मिळू शकतात. ओके, मग त्यानंतर तुम्हाला नो कॉमन, एकही कॉमन मिळणार नाही, तेव्हा काय करायचं ते सर्व तुम्हाला बॅचमध्ये सांगेल. त्यानंतर ओपन डाईसवरती प्रश्न असतात. तर असे स्पेसिफिक चार प्रकार तुम्हाला व्यवस्थित करून जायचे आहेत परीक्षेसाठी. ओके, लक्षात घ्या, हे चारही टाईप्स डाईसवरती फार महत्वाचे आहेत. बॅचमध्ये सर्व डिटेल तुम्हाला मी हे घेणार आहे. आता आपण पी वाय क्यूला बघूया. एकदा सर्व कन्सेप्ट क्लिअर केले की अजून तुम्हाला क्लॅरिटी येईल आणि त्यांना लेव्हल जर वाढवायची ह्या वर्षी टी टीची, तर ह्या चारही प्रकारामधून अजून एखादा प्रकार नवीन ते इंट्रोड्यूस करू शकतात. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, डाईसच्या तीन फिगर्स आहेत, बरोबर. हा पहिली आकृती क्रमांक एक, आकृती क्रमांक दोन, आकृती क्रमांक तीन. प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे, टी टी पेपर एक दोन हजार सोळाला विचारलाय. प्रत्येक पृष्ठावर एक याप्रमाणे ए ते एफ पर्यंत ही अक्षर आहेत. या ठिकाणी टायपिंग एरर आहे, सहा अक्षरे आहेत. घनाकृती मांडणी खाली दर्शवलेली आहे, त्यावरून सी च्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल. लक्षात घ्या, सी च्या ऑपोजिटला काय येणार आहे हा प्रश्न आपल्याला आहे. मग काय करायचं आहे, तुम्हाला डाईसचे प्रकार जर माहिती असतील तर ओके आहे, किंवा वन कॉमनची आपली ट्रिक माहिती असणं गरजेचं आहे. कुठल्याही दोन आकृत्यांमध्ये एकच समान अक्षर किंवा अंक शोधायचा. मग या दोन आकृत्यांमध्ये जर आपण बघितलं तर बघा काय होणार आहे, इथं एफ आहे, इथं पण एफ आहे. अजून कुठलं कॉमन अक्षर आहे का की दोघं ठिकाणी आहे? नाही. तर ही आकृती आणि ही आकृती आपल्याला कॉमन अक्षर देते. अजून एक कन्सेप्ट तुम्हाला मी इथं सांगत आहे की आपल्याला वाटतं की हा डाईस सेपरेट आहे, हा डाईस सेपरेट आहे, हा डाईस सेपरेट आहे, असं समजायचं नाही. डाईसच्या कुठल्याही एक्झाम्पलमध्ये डाईसच्या कुठल्याही एक्झाम्पलमध्ये एकच डाईसच्या ह्या वेगवेगळ्या आकृत्या असतात. म्हणजे मी डाईसला फिरवला तर हा दुसरा व्ह्यू आहे डाईसचा, अजून परत रोटेट केला, अजून फिरवला तर हा तिसरा व्ह्यू असेल डाईसचा, बरोबर. असे वेगवेगळे व्ह्यूज फोटोग्राफ्स त्यांनी घेतले असं समजायचं. या ठिकाणी डाईस एकच असतो, एका प्रश्नामध्ये डाईस एकच असतो, त्याला वेगवेगळ्या अँगल्सने हे घेतलेले फोटो असतात असं समजा. मग ए बी सी डी असे किती अक्षर होते या ठिकाणी, A B C D E आणि एफ पर्यंत सहा अक्षरे होती. एफ कॉमन आहे. काय करायचं बघा, क्लॉकवाईजचे ट्रिक, या कॉमन पासून क्लॉकवाईजने जायचं, या कॉमन पासून क्लॉकवाईजने जायचं, दोघी डाईसमध्ये कॉम क्लॉकवाईज जायचं. पहिल्यांदा पहिल्या डाईसमध्ये क्लॉकवाईज गेलो तर एफ नंतर कुठला एलिमेंट लागत आहे, ई लागत आहे. त्याच्यानंतर गेलो मी तर सी लागत आहे. मग असे लिहून घ्यायचे यांना. आता दुसऱ्या डाईसमध्ये एफ पासूनच स्टार्ट करत आहे, सो एफ पासून क्लॉकवाईज गेलो तर पहिल्यांदा काय लागत आहे मित्रांनो, डी लागत आहे. त्याच्यानंतर बघा काय लागत आहे पुढे, ए लागत आहे, बरोबर. तर आता ही जी अशी मांडणी झाली, आता सी च्या समोर जो आहे ना तो त्याच्या विरुद्ध असेल, डी च्या समोर जो आहे ना तो त्याच्या विरुद्ध असेल, आणि या एफ च्या विरुद्ध अशा प्रकारे एक अक्षर असेल या सहा मध्ये किंवा या दोघी डाईस मध्ये जे नाहीये, या दोघी डाईस मध्ये जे नाहीये ए टू डी पर्यंत, मग कुठला नाहीये, ए टू डी पर्यंत बी नाहीये, म्हणजे बी हा एफ च्या विरुद्ध येणार आहे. कॉमनच्या विरुद्ध असा अंक किंवा अक्षर असणार आहे की जे दोघांमध्ये अवेलेबल नसते. ओके, हे लक्षात ठेवा. मग आपल्याला ह्या ठिकाणी बी मिळणार आहे. मग आता विचारले सी च्या विरुद्ध, सी च्या विरुद्ध काय आहे मित्रांनो, ए. तर आपलं आन्सर ऑप्शन नंबर या ठिकाणी दिलेला आहे तीन मध्ये, दोन आणि तीन मागे पुढे झाले टायपिंगमध्ये, समजून घ्या. तुम्हाला डीच्या विरुद्ध विचारलं तर ई सांगायचं, एफच्या विरुद्ध विचारलं तर बी सांगायचं. Is that clear? I hope सर्वांना ही प्रोसेस समजली असेल. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. अजून बऱ्याचशा ट्रिक्स आहेत, आपण त्या स्टेप बाय स्टेप सर्व काही डिस्कस करणार आहोत, परंतु आपण पी वाय क्यू आता समजून घेऊ. या ठिकाणी पी ते यू अशी सहा अक्षरे आहेत, बरोबर. म्हणजे आपण लिहून घेऊ या ठिकाणी P Q R S T आणि यू अशी सहा अक्षरे आहेत. एकाच घनाकृतीची मांडणी खाली दर्शवलेली आहे. यावरून एसच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल, आपल्याला एसच्या ऑपोजिटला शोधायचं आहे. मग आता बघा एस इथं आहे, तर आपण एक कॉमनला प्रायोरिटी देणार, एक कॉमनला प्रायोरिटी द्या, किंवा दोन कॉमनची एक ट्रिक आहे की दोन कॉमन जे असतील एका डाईसमध्ये तर उरलेले एकमेकांच्या विरुद्ध असतात, उरलेले एकमेकांच्या विरुद्ध आपल्याला एसच लागत आहे, सो एसच्या विरुद्ध आर, सो आपला आन्सर या ठिकाणी आर असेल. ओके, मग हे कन्सेप्ट जेव्हा तुम्हाला एकदा समजतील तेव्हा तुम्हाला अतिशय इझी वाटणार आहे हा डाईस. किंवा सर्वच जर आपल्याला जोड्या लावायच्या असतील विरुद्धच्या, ते आपली वन कॉमनची ट्रिक वापरायची, एकच अक्षर कॉमन शोधायचं, त्याला टार्गेट करायचं, टी कॉमन आहे तर टी कॉमन आहे. मग या टी पासून सुरुवात करूया, क्लॉकवाईज जायचं. टी पासून क्लॉकवाईज गेलो तर आधी क्यू लागेल, त्यानंतर एस लागेल. या टी पासून क्लॉकवाईज गेलो मी तर आधी मला पी लागेल, त्यानंतर आर लागेल. ओके, तर मला एसच्या विरुद्ध विचारलं, एसच्या विरुद्ध आर मिळाला, क्यूच्या विरुद्ध पी आणि टीच्या विरुद्ध असे अक्षर असेल की जे इथं दोघांमध्ये नाही ते म्हणजे you. Okay, so आपल्याला विचारलं एसच्या विरुद्ध तर आपला आन्सर आर होणार आहे वन कॉमनच्या ट्रिकने. चला ओपन डाईस वरती प्रश्न विचारले गेले आहेत टीईटी पेपर एकला. ओके, तर ओपन डाईस मध्ये काय विचारलं बघा, एफच्या विरुद्ध काय असेल, एफच्या पृष्ठावर विरुद्ध पृष्ठावर काय असेल. ओपन डाईस साठी ट्रिक सांगत आहे, सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या. ओपन डाईसला जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा तेव्हा आपण त्यांची जेव्हा आकृती तयार करणार तेव्हा याच्यापासून एक डाईस तयार होऊ शकतो. मग आता आपण काय करायचं मित्रांनो, अल्टरनेट मध्ये जोड्या लावायच्या आहे. अल्टरनेट मध्ये बरोबर घडी केल्यानंतर ही एकमेकांच्या विरुद्ध जातात, म्हणजे एच्या विरुद्ध सी जाणार आहे, बीच्या विरुद्ध बरोबर डी जाणार आहे, बीच्या विरुद्ध बरोबर डी जाणार आहे, आणि या ठिकाणी एफच्या विरुद्ध ई जाणार आहे, एफच्या विरुद्ध बरोबर ई हा एलिमेंट जाणार आहे. अशा प्रकारे ओपन डाईस मध्ये या ठिकाणी आपण विरुद्ध जोड्या लावायच्या असतात. तर आपल्याला विचारायला एफच्या विरुद्ध एफच्या विरुद्ध ई असेल, सो आपला आन्सर ऑप्शन नंबर फोर याचं करेक्ट आहे. तर हा पी वाय क्यू आहे, असेच प्रश्न आपल्याला विचारले जातील. पुढे बघा आता दोन हजार अठराला विचारला गेला आहे एच्या विरुद्ध सी, बीच्या विरुद्ध डी आणि हे उरलेले एकमेकांच्या विरुद्ध असतात. आपल्याला विचारलं डीच्या विरुद्ध तर डीच्या विरुद्ध बी आहे, आन्सर आपलं बी होऊन जाणार आहे. Is that clear? I hope सर्वांना समजलं असेल. मित्रांनो पुढचा प्रश्न ओपन डाईसचा आहे, विचारलेला आहे एच्या विरुद्ध. दोन हजार एकवीस ला हा प्रश्न आलेला आहे, दोन हजार एकवीस ला हा प्रश्न आलेला आहे. तर बघा आपण काय करणार, एच्या विरुद्ध सी आहे, बीच्या विरुद्ध डी आहे, पुन्हा एकदा एफच्या विरुद्ध ई येणार आहे. तर विचारलं एच्या विरुद्ध एच्या विरुद्ध सी येणार आहे, सो आपला आन्सर ऑप्शन नंबर तीन मध्ये आहे. ओके, तर आतापर्यंत झालेले जे पेपर्स होते पेपर एक, पेपर दोन, त्यामध्ये जे काही पेप परीक्षेमध्ये Calendar आणि डाईसवरती प्रश्न आले होते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे. आशा करतो की सर्वांना हे एक्सप्लेनेशन समजलं असेल आणि ही P Y Q series continue आपल्या यूट्यूब चॅनलवरती ठेवायची की नाही ठेवायची, ओके, हे तुम्ही सांगा. आणि काय वाटतं तुम्हाला फीडबॅक नक्की सांगा. आपण यामध्ये वेळेत बदल करायचा लेक्चरचा की तुम्हाला सर्वांना लाईव्ह क अटेंड करता येईल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ओके, तुम्हाला काही क्युरी असेल, बऱ्याच जणांना ॲप्लिकेशन डाउनलोड करताना प्रॉब्लेम येतोय. ओके, बरेच कॉलही आले, काही कॉल माझ्याकडून रिसीव्ह झाले नाही, तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मी तुम्हाला नंतर नक्की कॉल करणार आहे, मला वेळ मिळेल तशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा तुम्हा सर्वांना हा नंबर तुम्ही वाटल्यास सेव्ह करून घ्या, तुमच्याकडे असू द्या. तुम्हाला काही डाऊट असला तर मला टेक्स्ट करू शकतात व्हॉट्सअपला. ओके, माझ्या वेळेनुसार नक्कीच तुम्हाला मी रिप्लाय करेल. तर सर्वांनी ह्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचचा फायदा घ्या. मंगळवारपासून अतिशय उत्कृष्टपणे आपण त्या ठिकाणी सेशन बॅचमध्ये घेणार आहोत. साधारण अडीच किंवा तीन वाजता त्या ठिकाणी लेक्चर असणार आहेत. सो सर्वांनी व्यवस्थित फायदा घ्या, तुम्हाला नक्कीच आउट ऑफ मार्क्स त्या ठिकाणी मिळतील म्हणजे मिळतील. ओके, काही अडचण असेल तर सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक आहे, कमेंट बॉक्समध्ये पण ॲप्लिकेशनची लिंक आहे, ती डाउनलोड करा. गणितवाडीचे व्हेरियस प्लॅटफॉर्म्स आहेत, यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करा, टेलिग्रामला जॉईन करा. तुम्हाला पी डी एफ्स वगैरे नोट्स किंवा लेक्चरच्या अपडेट्स टेलिग्राम ॲप्लिकेशनवरती या चॅनलवरती मिळत जाणार आहेत. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सॲप करू शकतात, विचारू शकतात मला, मी माझ्या वेळेनुसार तुम्हाला नक्कीच हेल्प करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अजून काय तुम्हाला अपेक्षित आहे ते सर्व तुम्ही मेन्शन करू शकतात कमेंट बॉक्समध्ये. तर आपण उद्याला अशाच प्रकारे अजून एका टॉपिकवरती पी वाय क्यू या ठिकाणी डिस्कस करूया. ओके, कुठल्या टॉपिक नंतर पुढे कंडक्ट करायचा तेही तुम्ही सांगू शकतात. चला तर थांबूया आज आपण या ठिकाणी, उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Thank you so much and best of luck to all of you.